जामनेर तालुक्यातील चिंचखेडा येथे एका सहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करून पसार झालेल्या सुभाष उमाजी भिल या आरोपीला गुरुवारी पोलिसांनी अटक केली. त्यानंतर त्याला आपल्या ताब्यात द्याव्या अशी मागणी करत जमावाने जामनेर पोलीस ठाण्यावर हल्ला केला. ही घटना गुरुवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. पोलिसांनी हल्ला करणाऱ्या दहा ते बारा जणांना रात्रीच ताब्यात घेतले होते. यावेळी संतप्त जमावाने दगडफेकही केला. त्यात पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह दहा पोलीस कर्मचारी जखमी झाले आहे.
आरोपी नाही. बाजूला सांगतो, इथं कुणीच नाही येतो आरोपी.
मग दादा जळगाव कसं काय गेला? आम्हाला आधी आणून द्या ना.
आरोपी
नाही जळगाव नाही मग. ओय, आधी बसा सर्व जण. बसा आधी, आधी बसा. पोलीस स्टेशन आम्ही चढून बस आडी. आडी बोलावा म्हणा. आडी बोलावा. जळगावला जाऊन आडी पाहिजे, आडी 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 पाहिजे. आडी पाहिजे. आडी आता पन्नास पन्नास दिवस होईना.
अ, सुमारे दहा वाजून वीस मिनिटांनी जल अ, जामनेरचे पोलीस स्टेशनचे मध्ये ना दगडफेकची घटना घडली होती. त्या दगडफेकची घटनामध्ये सहा पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहेत. त्या सहाचे सहा पोलीस कर्मचारीला ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून या जळगावमध्ये एक खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. यामध्ये कोणाला कुठल्याही प्रकारच्या गंभीर जखम नाही आहे, सगळे मायनर जखम आहे. दोन लोकांना मायनर फ्रॅक्चर्स आहे आणि उर्वरित लोकांना अ, काही अ, म्हणजे इंजुरीज आहेत. ब्लड लॉस या कुठल्या इतर प्रकारची काही अ, गंभीर अडचण या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी डॉक्टर्स अ, सगळे औषधोपचार करत आहे. सी टी स्कॅन करण्यात आलेला आहे, एक्सरे घेण्यात आलेला आहे. अ, या ठिकाणी अ, पोलीसचे आला अधिकारी, वरिष्ठ अधिकारी अ, घटनास्थळावर आहे आणि या ठिकाणी पण उपस्थित आहे. त्याच्याबरोबर आपले मेडिकल कॉलेजचे डीन साहेब असेल, आपले सिव्हिल सर्जन असेल व इतर शासकीय अ, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी पण या ठिकाणी उपस्थित आहे. अ, सर्व पोलीस कर्मचारीला योग्य प्रकारचे आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि कुठल्याही प्रकारची अ, म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चिंताजनक घटना अ, म्हणजे नाही आहे. अ, अ, सगळे औषध उपचार या रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. अ, पुरेशा संख्येमध्ये ब्लडची उपलब्धता पण आहे, काही अडचण नाही आहे. आणि डॉ वरिष्ठ डॉक्टरांशी चर्चा करून त्यांचा औषध उपचार म्हणजे पुढच्या चोवीस तास या ठिकाणी तो अंडर ऑब्झर्वेशन राहणार आहे आणि त्याला व्यवस्थित औषध उपचार मिळणार आहे, याचं आपण पूर्ण नियोजन करतोय. जामनेर शहरच्या संदर्भात आता अ, ही जो घटना होती अबाउट सुमारे दहा मिनिट अ, त्या ठिकाणी दगडफेकची घटना झाली अबाउट दहा वाजून वीस मिनिटाच्या आजूबाजूला. आणि त्याच्यानंतर पूर्णतः पोलीस अ, य- नियो- अ, विभागांनी अ, त्या ठिकाणी एस पी साहेब पण होते, ॲडिशनल एस पी पण पोहोचले आणि त्यांची पूर्ण टीमनी अ, त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण अ, जो घटनास्थळ आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण शांतता आणण्याचे अ, काम केलं. अ, त्या ठिकाणी आता एस पी साहेब असेल आणि त्यांची पूर्ण टीम अजून त्या घटनास्थळावर आहे. या विषयामध्ये चौकशी अ, चालू आहे आणि अ, नगरपालिकाच्या माध्यमातून जो काही दगड वगैरे त्या घटनास्थळावर होते त्याला पण साफसफाई करण्याचा आणि अ, सिच्युएशनला पूर्णतः नॉर्मल्सीमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
सडक त्या ठिकाणी
नाही, या यामध्ये कारणच्या संदर्भामध्ये तो पोलीस विभागाची चौकशी झाल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थितपणे सांगू शकणार आहे. परंतु प्राथमिक माहिती हे आहे की लोकांमध्ये एक गोष्टीची म्हणजे एक फार दुर्दैव आणि दुःखद घटना अबाउट छे छे सात दिवस पूर्वी जामनेरमध्ये घडली होती. त्या घटना झाल्यानंतर आरोपीला आज भुसावळवरून अटक करण्यात आला. भुसावळवर अटक झाल्यानंतर म्हणजे एक पोलीस त्याची तपासणी आणि न्यायिक प्रक्रियेनुसार जो काही कारवाई आहे ते करत होती आणि त्या आरोपी म्हणजे जाम म्हणजे त्या भुसावळवरून त्याला जळगावला आणून त्या ठिकाणी त्याला व्यवस्थित नियमानुसार त्याची चौकशी प्रक्रिया जो आपले क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे त्याप्रमाणे आणि पोलीस मॅन्युअल आहे त्याप्रमाणे चौकशी पोलीस विभाग करत होते. त्या ठिकाणी मॉबमध्ये अशी एक मानना होता की या आरोपीला त्यांच्या हवाले करायला पाहिजे, त्याला जामनेर आणायला पाहिजे, असा करके एक मागणी होती. आणि या परिस्थितीमध्ये काय असामाजिक तत्वांनी त्या म्हणजे जो एक संवेदनशील परिस्थिती आहे त्याचा फायदा घेताना या एक घटना म्हणजे केला याच्यामध्ये, परंतु पोलीस विभागाने अत्यंत व्यवस्थितपणे त्याला कारवाई करून आणि पोलीसचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी खूप धैर्य दाखवून, हिंमत दाखवून त्या ठिकाणी परिस्थितीला अगदी काय मिनिटांनी त्या परिस्थितीला अत्यंत म्हणजे व्यवस्थितपणे त्याला कंट्रोलमध्ये आणलं. त्या ठिकाणी दंडाधिकारी पण उपस्थित होते, त्यांनी पण लोकांशी संवाद साधला आणि अत्यंत पाच सात मिनिटामध्ये अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये परिस्थितीला त्यांनी नियंत्रणात आणलं आणि त्या ठिकाणी पूर्ण शांतताचं वातावरण परत निर्माण केलं. परंतु या दुर्दैव घटना घडलेली आहे आणि याच्यावर पोलीसची पुढील चौकशी चालू आणि चौकशी झाल्यानंतर पूर्ण घटनाक्रम आणि कोण कोण याच्या मागे होते, काय विचार होता, काय काय घटना घडली, त्या सगळ्या गोष्टी समोर येईल.
काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती. त्या घटनेतील आरोपी आपल्या पोलीस पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशनसमोर जमलेला होता. तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे, तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही. परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे, पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सात ते आठ पोलीस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत. पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत. तात्काळ मा माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोहोचून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे. सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे व्हिज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत. त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही, प्रत्येकजण अरेस्ट होईल त्याच्यामधला.
अ, आतापर्यंत काही कोणाला ताब्यात घेतलं, अटक केली असं काही झालं?
ताब्यात घ्यायला सुरुवात केलेला आहे, सर्व ताब्यात घेतले जातील. ज्यांनी दगडफेक केलेली संपूर्ण सगळे ताब्यात घेतले जातील.
तर सद्यस्थितीत परिस्थिती कशी आहे आता जामनेर शहरात?
सद्यस्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे आता. जे जे त्याच्यामध्ये दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
काही जमावबंदी वगैरेचे आदेश जारी केले आहेत सध्या?
आवश्यकता आहे तशी काही वाटतं?
अ, त्याबद्दल अ, जे संबंधित अ, जे दंडाधिकारी आहेत अ, तेच सांगू शकतील, अ, परंतु सध्या तरी आता परिस्थिती आटोक्यामध्ये आहे.